मी सौ ममता संदीप आवारे, प्रभाग 9 SRPFमधून. आज जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाने जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, तो तो फक्त आमचा पक्ष जो आहे अजितदादांचा, तर अजितदादा जे प्रत्येक कार्यकर्त्याचा जो तळागाळातल्या कार्यकर्त्याचं ते फक्त काम आणि विकास कामाकडे कशी वाटचाल करता येईल याकडेच लक्ष दिलं आहे. आणि आमचे आमदार <clears throat> सौभाग्य सुलभाताई खोडके आणि तसेच आमचे साहेब, जे साहेबांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे, आज खरंच एक कार्यकर्त्याची जे ओळख झाली आहे, कार्यकर्त्याची जे कदर झालेली आहे, याबद्दल खरंच मी पक्षाचे खूप मनापासून आभार मानते. कारण की एका छोट्याशा कार्यकर्त्याला इतक्या मोठ्या नेतृत्वाने जर आमची कदर केलेली आहे, तर खरंच आम्ही काहीतरी त्या पक्षासाठी केलं पाहिजे. म्हणून जे काही कार्य आहे ते प्रभागासाठी आम्ही प्रभाग स्वच्छ आणि सुंदर कसा करता येईल हेच आम्ही करू. आणि जे विश्वास जो आहे आमच्यावर जसा पक्षाने टाकला आहे, तशाच माझ्या प्रभागातील सर्व निवासस्थानांनी पण माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, तर मी पूर्ण आणि पूर्ण विकासाचं काम करण्याचा प्रयत्नच राहील. महायुतीचं जरी महायुतीत नसलो आम्ही, तरी पण जे अजितदादांचं कार्य आहे, जे सकाळ संध्याकाळपर्यंत जे काम करतात, त्याच पद्धतीने आम्ही पण काम करण्याचा प्रयत्न करू. आणि स्वतंत्र आमच्या म्हणजे जे पक्षाचे जे आहे, फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वतंत्रही बलावर आम्ही काहीतरी करू शकतो, कारण की तो आमच्यावर जो त्यांनी विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला आम्ही नक्कीच फळ देणार.